श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरात सुख समृद्धी येण्यासाठी अक्षय तृतीयेला कोणताही एक उपाय. साडेतीन मुहूर्तापैकी एक असणारा अक्षय तृतीयेचा उत्सव येत्या दहा मे रोजी साजरा केला जाणार आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी होते. पौराणिक मान्यतानुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्यकाम, धार्मिक कार्य कराल त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळतं. त्याचबरोबर लग्न समारंभ, विधी, पूजा, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अगदी शुभ मानला जातो. यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योग यासह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. त्यामुळे या दिनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, पण अशी काही कार्य आहेत जी प्रत्येक व्यक्तीने केलीच पाहिजेत. यामुळे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. तसेच संपूर्ण वर्षभरात तुम्हाला धन धान्य याची कसलीच कमतरता भासत नाही. त्यापैकी एक उपाय आहे, लक्ष्मीनारायणची पूजा करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तसेच या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. देवाला पिवळ्या रंगाची आणि लक्ष्मीला पांढऱ्या आणि गुलाबी रंगाची फुलं अर्पण करावीत. त्यानंतर तुपाचे नऊ दिवे लावून भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. दोन. या पाठाचं पठण करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्रनाम आणि श्री सुक्तम यांचं पठण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुटुंबियांबरोबर धार्मिक स्थळाला भेट देऊन दर्शन करा. असं केल्याने तुमच्या आयुष्यात धन, धान्य, पद, यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. तसेच जे लोक अनेक दिवसापासून आजारी आहेत त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण नक्की करावं. त्यांना आजारापासून मुक्ती मिळेल. तीन. तिजोरीत या वस्तू ठेवा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाला लाल कपड्यात बांधून ठेवा. त्यानंतर त्याची विधिवत पूजा करा. नारळाला तिजोरीत ठेवा. तसेच एकाक्षी नारळाला लाल कपड्यात बांधून व्यवहाराच्या तिजोरीत ठेवा. चार. गरजूंना दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्याचे देखील पुण्य मिळतं. या दिवशी दान करणे, तर्पण करणे आणि तीर्थस्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर पितृच्या नावाने श्राद्ध केलं तर त्याला विशेष महत्त्व आहे. हे दान केल्याने तुम्हाला चांगलं पुण्य मिळतं, तसेच पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि पापापासून मुक्ती होते.
पाच. पवित्र गंगा स्नान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी इतर गोष्टीबरोबरच गंगा नदी किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. स्नान केल्यानंतर गरीब व्यक्तीला दान करा. यामुळे तुम्हाला त्याची योग्य फलप्राप्ती मिळेल. तसेच जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. सहा. या पाठाचं पठण करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीराम चरितमानसमधील अरण्यकांडाचे पठण करणं शुभ मानलं जातं. या अध्यायात भगवान राम साधू संत आणि ऋषीमुनींचे दर्शन करतात आणि ज्ञान प्राप्त करतात. या कांडाचे पठण केल्याने भगवान रामाचा आशीर्वाद मिळतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.